नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन अंकी संख्येचा वर्ग कसा करायचा ट्रिकनुसार ते पाहणार आहोत. उदाहरण पहिले बघा, नऊशे अठ्ठ्याण्णवचा वर्ग बरोबर किती? आता नऊशे अठ्ठ्याण्णव ही एक हजार पायाच्या जवळची संख्या आहे, म्हणजेच एक हजारच्या जवळची संख्या नऊशे अठ्ठ्याण्णव आहे. आता एक हजारमधून किती गेल्यानंतर नऊशे अठ्ठ्याण्णव येते मित्रांनो? तर एक हजारमधून दोन गेल्यानंतर किंवा दोन वजा केल्यानंतर नऊशे अठ्ठ्याण्णव मिळते. आता म्हणून नऊशे अठ्ठ्याण्णवचा वर्ग करण्यासाठी प्रथम तुम्ही दोनचा वर्ग करा, दोनचा वर्ग करा. त्यानंतर मित्रांनो नऊशे अठ्ठ्याण्णव मधून दोन वजा करा. आता नऊशे अठ्ठ्याण्णव मधून जर दोन गेले तर नऊशे शहाण्णव राहते आणि जर दोनचा वर्ग केला तर तो चार होतो, पण एक हजारवर तीन शून्य असल्यामुळे दोनचा वर्ग तीन अंकात आपल्याला लिहायचा आहे, त्यामुळे चारच्या पुढे दोन शून्य आपण लिहिले. म्हणून नऊशे अठ्ठ्याण्णवचा वर्ग आला बघा नऊ नऊ सहा शून्य शून्य फोर, हा नऊशे अठ्ठ्याण्णवचा वर्ग आपल्याला मिळालेला आहे. उदाहरण दुसरे बघा, नऊशे त्र्याण्णवचा वर्ग काढायचा आहे, बरोबर किती? आता नऊशे त्र्याण्णव ही एक हजार पायाजवळची संख्या आहे, म्हणून एक हजारमधून किती वजा केल्यानंतर नऊशे त्र्याण्णव मिळते मित्रांनो? तर सात वजा केल्यानंतर आपल्याला नऊशे त्र्याण्णव मिळते. तर नऊशे त्र्याण्णवचा वर्ग करण्यासाठी मित्रांनो या सातचा तुम्हाला वर्ग करावा लागेल. त्यानंतर मित्रांनो नऊशे त्र्याण्णव मधून हे सात तुम्हाला वजा करायला लागेल. बघा, नऊशे त्र्याण्णव मधून सात गेले तर नऊशे शहाऐंशी राहते आणि या सातचा वर्ग साती साती एकोणपन्नास, तो तीन अंकात लिहायचा आहे कारण हजारवर तीन शून्य आहेत म्हणून तो तीन अंकात लिहूया. साती साती एकोणपन्नास अशा प्रकारे शून्य एकोणपन्नास तीन अंकामध्ये लिहिले. नऊ आठ सहा नऊ आठ सहा शून्य फोर चार नऊ नऊ आठ सहा शून्य चार नऊ हा नऊशे त्र्याण्णवचा वर्ग आलेला आहे. अशा प्रकारे ट्रिकनुसार तुम्ही दोन सेकंदात उत्तर मिळवू शकता. उदाहरण तिसरे बघा, नऊशे सत्याऐंशीचा वर्ग बरोबर किती? आता नऊशे सत्याऐंशीचा वर्ग करण्यासाठी मित्रांनो नऊशे सत्याऐंशी ही एक हजार पायाजवळची संख्या आहे, म्हणजे एक हजारच्या जवळची नऊशे सत्याऐंशी संख्या आहे. मग एक हजारमधून किती वजा केल्यानंतर नऊशे सत्याऐंशी मिळते मित्रांनो? तर तेरा वजा केल्यानंतर किती मिळते? नऊशे सत्याऐंशी. मग नऊशे सत्याऐंशीचा वर्ग करण्यासाठी तुम्ही तेराचा वर्ग करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो नऊशे सत्याऐंशी मधून तेरा वजा करायचं आहे. बघा, नऊशे सत्याऐंशी मधून जर तेरा गेले तर नऊशे चौऱ्याहत्तर राहते आणि तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर.
नऊ सात चार एक सहा नऊ हा नऊशे सत्याऐंशीचा इथे वर्ग आपल्याला मिळालेला आहे. उदाहरण चौथे बघा, नऊशे ब्याण्णवचा वर्ग बरोबर किती? इथे ऑप्शन दिलेले आहेत. आता नऊशे ब्याण्णवचा वर्ग काढण्यासाठी नऊशे ब्याण्णव ही एक हजारच्या जवळची संख्या आहे, म्हणून एक हजारमधून किती वजा केल्यानंतर मित्रांनो नऊशे ब्याण्णव मिळते. तर आठ वजा केल्यानंतर आपल्याला नऊशे ब्याण्णव मिळते, म्हणून नऊशे ब्याण्णवचा आपल्याला वर्ग करायचा आहे. तर नऊशे ब्याण्णवचा वर्ग करण्यासाठी तुम्ही प्रथम आठचा वर्ग करा, तो तीन अंकामध्ये लिहा. आता आठचा वर्ग तीन अंकामध्ये कसा लिहिणार, तर अठ्ठ्याण्णव चौसष्ट आणि याच्या पुढं अगोदर काय देणार शून्य, मग आठचा वर्ग शून्य चौसष्ट. त्यानंतर मित्रांनो नऊशे ब्याण्णवमधून नऊशे ब्याण्णवमधून तुम्हाला आठ वजा करायचे आहे. आता नऊशे ब्याण्णवमधून जर आठ वजा केले तर किती मिळते, तर नऊशे चौऱ्याऐंशी मिळते. नऊशे चौऱ्याऐंशी ते इथे लिहायचं नऊशे चौऱ्याऐंशी. अशा प्रकारे नऊशे ब्याण्णवचा वर्ग आपल्याला दोन सेकंदामध्ये मिळालेला आहे. प्रथम आपण एक हजारमधून नऊशे ब्याण्णव मिळवले आठ वजा करून. त्यानंतर मित्रांनो आठचा वर्ग केला, तो तीन अंकात लिहिला कारण हजारवर तीन शून्य आहेत. त्यानंतर नऊशे ब्याण्णवमधून आठ वजा केले, नऊशे चौऱ्याऐंशी मिळाले, ते आपण इथे लिहिले. अशा प्रकारे नऊशे ब्याण्णवचा वर्ग इथे आपल्याला मिळालेला आहे. ऑप्शन क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. उदाहरण पाचवे बघा, नऊशे शहाऐंशीचा वर्ग बरोबर किती? आता नऊशे शहाऐंशी ही एक हजार जवळची संख्या आहे, म्हणून एक हजारमधून किती वजा केल्यानंतर नऊशे शहाऐंशी मिळते, तर मित्रांनो चौदा वजा केल्यानंतर आपल्याला नऊशे शहाऐंशी मिळते.
त्यानंतर मित्रांनो नऊशे शहाऐंशीचा वर्ग काढण्यासाठी तुम्ही या चौदाचा वर्ग करायचा आहे. तर चौदाचा वर्ग किती असतो? तर एकशे शहाण्णव असतो. काय केलं? चौदाचा वर्ग केला एकशे शहाण्णव. त्यानंतर मित्रांनो नऊशे शहाऐंशीमधून चौदाला वजा करायचं. जर नऊशे शहाऐंशीमधून चौदाला वजा केले तर किती मिळते बघा. नऊशे शहाऐंशी वजा चौदा, सात न चार गेले दोन राहते, आठात नाही गेले सात आणि नऊ आहे असं नऊशे बहात्तर राहते. म्हणून नऊशे शहाऐंशीचा वर्ग आलेला आहे नऊ सात दोन एक नऊ सहा, ऑप्शन क्रमांक चार. हे या प्रश्नाचं उत्तर इथं मिळालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही तीन अंकी संख्येचा वर्ग ट्रिकनुसार दोन सेकंदात मिळवू शकता. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.